महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन भाईंदर पूर्वच्या नवघर रोड या ठिकाणी करण्यात आलं होतं. या सभेला महाविकास आघाडीचे अनेक वरिष्ठ नेते उपस्थित होते. गद्दारांना गद्दार नाही बोलायचं तर मग काय महात्मा बोलायचं का, असे वक्तव्य करत मोदी यांची मिमिक्री प्रियंका चतुर्वेदी यांनी केली. महाराष्ट्राच्या जनतेला काय बोलायचे व काय नाही हे शिकवण्याची गरज नाही. राजन विचारे यांना जास्त मताने विजयी करा की त्यांचा आवाज गुजरात आणि दिल्लीपर्यंत येईल, असं वक्तव्य प्रियंका चतुर्वेदी यांनी केलं. निष्ठावंत म्हणून आम्ही काम करत आलो आणि करत राहणार, आम्हाला भारी मताने विजयी करा, अशी हाक राजन विचारे यांनी जनतेला दिली आहे.
गद्दारों को गद्दार नहीं कहूं तो महात्मा कहूं. मित्रों, क्या ये सही है? गद्दारों को गद्दार नहीं कहें, ये आपको मंजूर है क्या? चाहते हैं महाराष्ट्र में बाला साहेब ठाकरे जी के विचार कम खत्म करें, पर हम आप सबको कहना चाहते हैं कि ना वो विचार कभी खत्म होंगे, ना बाबा साहेब अंबेडकर जी के विचार खत्म होंगे, ना उन पे आस्था खत्म होगी. और बाला साहेब ठाकरे जी के मन में जो लोगों के मन में विश्वास है, उनके प्रति आशीर्वाद है, उनके प्रति प्रेम है, वो इन गद्दारों की वजह से खत्म नहीं होने वाला है. मैं आप सभी से कहूंगी, 20 तारीख को भारी संख्या में आप लोग बाहर आएं और राजन विचारे जी को विजयी बनाएं.
मला वाटतं निष्ठावान आणि सच्चाईला मरण नसतं. आज तुम्ही बघितलं असेल, निष्ठावान म्हणून गेली 35 वर्ष हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, त्याचबरोबर आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, या सर्वांच्या प्रेरणेने आज गेली 35 वर्ष मी या ठाणे लोकसभेचा तर मी 10 वर्षापासून मी नेतृत्व करतो. 4 वेळा नगरसेवक होतो, त्यानंतर महापौर होतो, एकदा आमदार होतो आणि त्याचबरोबर लोकसभेचा दोनदा खासदार होतो आणि त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. शेवटी या जागरूक मतदार राजा हा जेव्हा तुमच्या पाठीशी असतो आणि तुम्ही चांगलं काम केलेलं असतं तर नक्कीच मतदार राजा त्या ठिकाणी मोठ्या भरघोस मताने मतदार राजा या ठिकाणी निवडून देईल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.